एका गावात दोन मित्र राहत होते, एक सहा वर्षाचा आणि दुसरा दहा वर्षाचा. एक दिवस खेळता खेळता मोठा मुलगा गावाबाहेरच्या विहिरीत पडला आणि मोठ्याने ओरडू लागला. लहान मुलाने आजूबाजूला पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. त्याच्यासमोर एक दोऱ्याने बांधलेली बादली पडली होती. त्याने क्षणाचाही विचार न करता ती बादली विहिरीत टाकली. विहिरीत पडलेला त्याचा मित्र ती बादली पकडतो आणि तो लहान मुलगा तोपर्यंत तो रसी ओढत राहतो जोपर्यंत त्याचा मित्र बाहेर येत नाही. दोघं खूप खुश होऊन गावात गेले आणि सगळ्यांना ही गोष्ट सांगितली. पण गावात कुणालाच विश्वास बसला नाही की सहा वर्षाचा मुलगा दहा वर्षाच्या मुलाला ओढून बाहेर कसं काढू शकतो. फक्त एका माणसाने ही गोष्ट खरी मानली. गावकऱ्यांनी त्याला विचारलं, हे कसं शक्य आहे? तो हसून म्हणाला की हा मुलगा तेव्हाच ओढू शकला ज्यावेळेस त्याला तिथे कोणी सांगायला नव्हतं की तू हे काम करू शकणार नाही. इतकंच काय की त्या मुलाने स्वतःला सुद्धा हे विचारलं नाही की मी हे काम करू शकतो का. सगळा खेळ माइंडसेटवर आहे. जर तुम्ही ठाम निश्चय केलात ना, तर तुम्ही करू शकणार नाही अशी कुठलीच गोष्ट नाही.
Walking side by side.